नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा फेब्रुवारी सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजत आलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण काल दिवसाचं तापमान पाहिलं तर कालही राज्यात दिवसाचं तापमान जे आहे ते नेहमीपेक्षा अधिकच पाहायला मिळालं. राज्यातील सर्वच विभागात हे तापमान अधिक आहे. यानंतर थंडीसुद्धा राज्यात विशेष नाही. उत्तरेकडे नंदुरबार, जळगावच्या आसपास, धुळ्याच्या आसपास काहीसा थंडावा वाढला, पण अजूनही सरासरीच्या तुलनेत राज्यात सर्वच ठिकाणी तापमान अधिक पाहायला मिळतंय. सध्याची स्थिती पाहिली तर काही प्रमाणात उत्तरेकडचे वारे उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा येण्याची शक्यता थोडीफार प्रमाणात दिसते. परिणामी त्या ठिकाणी थोडीफार थंडी वाढेल, आपण नकाशामध्ये पुढे पाहूच. बाकी राज तर आपल्याला राज्यात काही अंशी ढगाळ वातावरण आजही पाहायला मिळते. पुणे, साताराचे काय भाग असतील, इकडे बीड आहे, वाशिमचा भाग दिसतोय थोडासा, यवतमाळ आहे, थोडासा हिंगोली, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी काही अंशी ढगाळलेलं वातावरण अजूनही पाहायला मिळतंय. तसेच उद्या पावसाची शक्यता तर नाहीच, मात्र उत्तरेकडचे येणाऱ्या वाऱ्यांच्या प्रभावाने नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावच्या काही भागांमध्ये तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल, तर बऱ्याचपैकी भागांमध्ये चौदा ते सोळा अंश सेल्सिअस या ठिकाणी राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्याही काही भागांमध्ये हलकासा थंडावा हवेतला वाढण्याची शक्यता आहे, पण खूप कडाक्याची थंडीची शक्यता नाही. पुण्यातही एक दोन दिवसाच्या तुलनेत थोडीशी थंडी पाहायला मिळेल, पण विशेष थंडी तरीसुद्धा नाहीच. तापमान सोळा अंश सेल्सिअसच्या वरतीच पाहायला मिळण्याची शक्यता आहे आणि राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये तापमान अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा अठरा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळू शकते. दिवसाचं तापमान जर पाहिलं तर सिंधुदुर्गच्या अंतर्गत भागांमध्ये आणि रत्नागिरीच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. त्यानंतर छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस राहील चंद्रपूरच्या आसपास. ठाणे, पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये सुद्धा तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. तर उत्तरेकडचा थोडासा भाग आहे आणि डोंगराचा जो काय डोंगराळ रांग आहे त्या ठिकाणचा भाग आहे, या ठिकाणी तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. तर बऱ्याच भागांमध्ये राहिलेल्या ठिकाणी पस्तीस छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत राज्यात तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.